नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक गुणाकार करण्याची मॅजिक ट्रिक्स. आजच्या ट्रिक्समध्ये आपण तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने कशा प्रकारे गुणाकार करायचा आहे तेही काही मिनिटांमध्ये, काही सेकंदामध्ये ते आज आपण ते पाहणार आहोत. बघा मित्रांनो, जर मला सांगितलं की दोनशे बत्तीस गुणिले दोनशे बेचाळीस या संख्येचा गुणाकार करा, तर या ठिकाणी मी काही सेकंदामध्ये या ठिकाणी करू शकतो. बघा मित्रांनो, एवढ्या सेकंदामध्ये देखील तुम्ही पण करू शकता. तर हे गुणाकार करण्यासाठी आपल्याला काही स्टेप्स फॉलो करायचे आहेत, ते आजच्या या उदाहरणामधून आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारे इम्पॉर्टंट माहिती मिळत राहतील. बघा मित्रांनो, या ठिकाणी दोनशे बत्तीस गुणिले दोनशे बेचाळीस, जे विद्यार्थी या व्हिडिओवर नवीन असतील तर त्यांनी मागील दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कशा प्रकारे गुणाकार करायचा आहे, दोन अंकी संख्या तीन अंकी संख्येने दोन अंकी संख्येला कशा प्रकारे गुणाकार करायचे ते दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला तीन अंकी संख्येने तीन अंकी संख्येंना कशा प्रकारे गुणाकार करायचे ते तुम्हाला लवकर समजेल. तर आशा करतो मित्रांनो हा देखील व्हिडिओ तुम्हाला समजेल. सर्वप्रथम आपल्याला काय पॅटर्न लक्षात ठेवायचं आहे, या तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणाकार करत असताना आपल्याला या ठिकाणी पाच स्टेप्स फॉलो करायचे आहेत. सुरुवातीला ह्या स्टेप्स तुम्हाला हार्ड जातील, म्हणून म्हटलं जातं की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपण गुणाकार शिकत असताना जेव्हा आपण सुरुवातीला गुणाकार शिकलो त्यावेळेस आपण पण प्रॅक्टिस केलेलीच आहे, परंतु आता हे गुणाकार करण्याची पद्धत नेमकं का अवलंब करायचं आहे, तर मित्रांनो सध्याचा युग हे धावपळीचा आहे आणि स्पर्धात्मक आहे. तर या स्पर्धात्मक युगामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ट्रिक्स म्हणजेच काही सेकंदामध्ये काही मिनिटांमध्ये गणितीय क्रिया आपल्याला करता आली पाहिजे, जेणे आपण जर ओल्ड पद्धतीने बेरीज किंवा गुणाकार किंवा वजाबाकी किंवा भागाकार गुणाकार करत राहिलो तर त्याला वेळ निघून जाईल. तर आता वेळेचं बंधन विचार करता आपल्याला आज गुणाकार करण्याची ट्रिक्स आपण शिकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण करूया, या ठिकाणी काय करायचंय, पहिला पॅटर्न आहे, या ठिकाणी पहा, पहिला पॅटर्न आहे या शेवटच्या दोन अंक संख्याचा गुणाकार, म्हणजे दोन आणि दोन या संख्येचा गुणाकार करायचा आहे. त्यानंतर सेकंड स्टेप आहे, या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करायचा हा शेवटचा अंक, म्हणजेच हा शेवटचा अंक दोन, याला जोड्या करण्यासाठी फार आवडत असतात, म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवायचे की हा शेवटचा अंक आहे, याला सर्वप्रथम याच्याशी जोडी केला, म्हणजेच दोन आणि दोन या संख्येचा गुणाकार करायचा आहे. त्यानंतर सेकंड स्टेपमध्ये या ठिकाणी क्रॉसमध्ये या दोघांचा गुणाकार करायचा आहे. त्यानंतर या दोन संख्येचा गुणाकार करायचा आहे, तीन आणि दोन या संख्येचा गुणाकार प्लस दोन आणि चार या संख्येचा गुणाकार. सेकंड स्टेप समजली. त्यानंतर तिसऱ्या स्टेप्समध्ये लक्षात ठेवायचं आहे, हा जो कॉर्नरचा आहे सर्वप्रथम काय केलं हा कॉर्नरवाल्यानी, लक्षात ठेवा, याच्याशी मैत्री केला, नंतर याच्याशी मैत्री करतोय, नंतर याच्याशी मैत्री करतोय, असं तुम्ही ट्रिक्स लक्षात ठेवू शकता. म्हणजेच दोन या संख्येला दोन या संख्येचा गुणाकार, परत दोन या दोन या दोन संख्येचा गुणाकार प्लस तीन आणि चार या संख्येचा गुणाकार, या तिघांचा देखील या ठिकाणी मल्टिप्लिकेशन होऊन बेरीज होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पॅटर्न तयार करूया. अशा प्रकारचा पॅटर्न तयार होईल तिसऱ्या स्टेप्समध्ये. चौथ्या प्रकारच्या स्टेप्समध्ये याचे सर्वांशी मैत्री झाल्यानंतर परत याचा शेवटच्या सेकंड नंबरचा नंबर येतो, मग हा पण मैत्री करणार. अशा प्रकारे हा क्रॉस तयार होईल. म्हणजेच दोन आणि चार या संख्येचा गुणाकार प्लस तीन आणि दोन या संख्येचा गुणाकार. त्यानंतर शेवटची स्टेप आहे अशा प्रकारे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर या ठिकाणी कन्फ्युजन दूर करण्याचा प्रयत्न करेल मी. या ठिकाणी या स्टेपचा फॉलो करून आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे ते आपण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी हाच उदाहरण घेऊया, दोनशे बत्तीस गुणिले दोनशे बेचाळीस. आता या स्टेपचा आपण फॉलो करूया. म्हणजे यामध्ये सांगितले की शेवटच्या दोन अंकांचा बेरीज सॉरी गुणाकार बे दुने चार. ओके, त्यानंतर या स्टेप्समध्ये काय सांगितले, या दोन संख्येचा गुणाकार तीन आणि दोनचा गुणाकार तीन दोन्ही सहा अधिक दोन आणि चार या संख्येचा गुणाकार चार दोन्ही आठ, किती झाले चौदा. ओके, चौदा घेतल्यानंतर हातचा राहिला एक. ही स्टेप्स फॉलो केली मित्रांनो. त्यानंतर तिसरी स्टेप्स काय आहे बघा, या ठिकाणी अशा प्रकारच्या तिसरी स्टेप तयार होते. म्हणजेच बे दुने चार, या ठिकाणी बे दुने चार, त्यानंतर बे दुने चार, परत तीन चौक बारा आणि हा हातचा एक, म्हणजेच काय तयार होईल चार दुने आठ, नऊ दहा अकरा, या ठिकाणी दोन एकवीस तयार झाला. या ठिकाणी दोन हा हातचा राहणार आहे. तिसरी स्टेप झालं. त्यानंतर चौथी स्टेप बघूया. हा क्रॉस मल्टिप्लिकेशन आहे. या ठिकाणी कलर चेंज करतो म्हणजे तुम्हाला समजेल, याचा आणि याचा गुणाकार आहे. म्हणजेच काय राहणार आहे बेचोक आठ, तीन दोन्ही सहा आणि हा हातचा दोन, किती झाले सोळा. या ठिकाणी घेऊया आपण सहा, हातचा आला एक. आणि शेवटची स्टेप आहे शेवटच्या दोन संख्यांचा गुणाकार, बे दोन्ही चार आणि हा एक पाच, म्हणजेच छप्पन हजार एकशे चौस छप्पन हजार एकशे चौवेचाळीस हे याचं उत्तर मिळालेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी गुणाकार करण्याची तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने कशा प्रकारे करायचं आहे ते समजलं असेल. जर अजून काही कन्फ्युजन असेल तर आपण नेक्स्ट उदाहरणामध्ये पाहणार आहोत.
बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण दुसरे एक उदाहरण पाहणार आहोत. बघा या ठिकाणी तीनशे एकवीस गुणिले दोनशे बत्तीस, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला स्टेप्स फॉलो करायचे आहे. शेवटच्या दोन अंकी संख्येचा गुणाकार एकी दोन्ही दोन, त्यानंतर सेकंड स्टेप्स आहे या दोन संख्येचा गुणाकार म्हणजेच काय बे दोन्ही चार, या ठिकाणी साईडला लिहूया बे दोन्ही चार आणि त्यानंतर एकी तिन्ही तीन, या ठिकाणी झाले चार आणि तीन सात, या ठिकाणी घेतला आपण सात. त्यानंतर तिसरी स्टेप्स आहे, या ठिकाणी पाहू शकतो आपण तिसऱ्या स्टेप्समध्ये आहे तीन दोन्ही सहा अधिक एकी दोन्ही दोन, त्यानंतर बे त्रिक सहा, या ठिकाणी आला चौदा, चौदासाठी आपण या ठिकाणी चार घेतला, हात चालला राहिला एक. त्यानंतर चौथी स्टेप्स आहे दोघांचा मल्टिप्लिकेशन म्हणजे तीन आणि तीन, तीन त्रिक नऊ प्लस बे दुने चार, तीन त्रिक नऊ प्लस बे दुने चार, या ठिकाणी मिळाले तेरा आणि हात चाला एक चौदा, या ठिकाणी चार घेतला आणि हात चाला एक. ओके, त्यानंतर चौथी लास्ट स्टेप्स आहे की शेवटच्या दोन अंकी संख्येचा गुणाकार तीन दोन्ही सहा, सहा आणि एक सात, म्हणजेच आपल्याला चौऱ्याहत्तर हजार चारशे बहात्तर या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हे गुणाकार करण्याची मॅजिक ट्रिक्स आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनाला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ मिळत राहतील. Thank you.